नमस्कार, मी सुजित भोगले Dharmaveer चॅनेलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे. गणपती बाप्पा मोरया. गणेश हा महाराष्ट्रातील सर्वात लाडका देव आहे. महाराष्ट्रामध्ये गणेश पूजनाची प्रदीर्घ परंपरा आहे. गाणपत्य उपासकांची महाराष्ट्रामध्ये प्रचंड संख्या आहे. आणि असं असताना सुद्धा आज आपण एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत की गणेशाचं दर्शन कसं घ्याल. आपण सगळेच जण मंदिरात जातो, देवाचं दर्शन घेतो, मग गणेशाचं दर्शन घेण्यामध्ये वैशिष्ट्य ते काय? तर दक्षिण भारतामध्ये गणेशाचं दर्शन घेण्याची एक थोडीशी वेगळी परंपरा आहे. ते मंदिरात जातात, गणेशाच्या मूर्तीसमोर उभे राहतात, उजवा हात डाव्या कानावर, डावा हात उजव्या कानावर ठेवतात आणि गणेशासमोर ते 5 उडबशा काढतात. दक्षिण भारतामध्ये असं मानलं जातं की गणेशासमोर तुम्ही अशा 5 उडबशा काढल्यामुळे तो आनंदी होतो, प्रसन्न होतो आणि खुदकन हसतो. आणि गणेश हसल्यानंतर तो तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतो, असा तिथल्या लोकांचा ठाम विश्वास आहे. आता अशा पद्धतीने उजव्या हाताने डाव्या कानाला धरायचं, डाव्या हाताने उजव्या कानाला धरायचं आणि उडबशा काढायच्या. याच्यात नवीन ते काय किंवा याच्यात विशेष ते काय? आपल्याकडे शाळेतील म्हणजे एक 10-20 वर्षांपूर्वीच्या शाळांमधील बहुसंख्य शिक्षक त्यांच्या वर्गातील वांड विद्यार्थ्यांना हीच शिक्षा करायचे. तर ही शिक्षा म्हणून जी केली जात होती ती गणेशाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर दर्शनाची पद्धती म्हणून का वापरली जाते? किंवा थोडा वेगळ्या दृष्टीने विचार केला तर गणपतीच्या मंदिरात ज्या पद्धतीने दर्शन घेतात ती गोष्ट शिक्षा म्हणून शाळेमध्ये का करायला लावली जाते? तर याचं उत्तर आहे, आजच्या आधुनिक पिढीला समजेल अशा भाषेत सांगायचं असेल तर हा सुपर ब्रेन योगा आहे. तुम्ही उजव्या हाताने डावा कान पकडाल, डाव्या हाताने उजवा कान पकडाल आणि एक उडबशी काढाल तर यामुळे तुमचा मेंदू तल्लख होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे गणपतीच्या मंदिरात जाऊन तुम्ही दर्शन घेतल्याने गणपती बाप्पा खुदकन हसेल, प्रसन्न होईल आणि तुम्हाला मनोवांछित फळ देईलच, परंतु जोडीला तुमचा मेंदू सुद्धा तल्लख करेल, असा या दर्शनाचा महिमा आहे. मग लहान मुलांनी तर या पद्धतीने दर्शन आवर्जून घ्यायला पाहिजे, किंवा ज्यांना आपला मेंदू तल्लख व्हावा असं वाटत असेल त्यांनी घरी सुद्धा अशा पद्धतीने 5 उडबशा काढत घरच्या देवांचं दर्शन घ्यायला सुद्धा हरकत नाही. धन्यवाद.